मॉर्निंग मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि आता वाजलेले आहे सकाळचे दहा. स्वराचं स्कूलचं आवरून झालं आहे, तिचा नाश्ता पण झाला आहे. शौर्य बघा कसं बसलाय टी व्ही बघत. तर शौर्याला प्यायचं आहे दूध. तर दूध ठेवलेलं आहे गरम करायला. तर स्वराचं टिफिन वगैरे पण बनवून झालं आहे. तर आमचा नाश्ता पण झालेला आहे. तर आज नाश्त्यामध्ये मॅगी बनवली होती. तर दूध गरम करायला ठेवलंय, शौर्य वाट पाहतो आहे. स्वराचा टिफिन पण रेडी आहे. तर स्वराला आज मसाले भात बनवून दिलाय. प्रकारे माझी सगळी कामं जवळजवळ झालेली आहे. फक्त आता नाश्त्याचे भांडे आणि कपडे राहिलेले आहे धुवायचे. तर स्वरा आता स्कूलला गेल्यानंतर ते पण काम करून घेणार आहे. आणि शौर्याची आंघोळ घालायची राहिली आहे तर ती आता मी घालून घेणार आहे. तर चॅनलवर कोण नवीन आलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच छान छान कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. तसंच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर इथं मी स्वरा आणि शौर्यासाठी दूध बॉर्नविटा बनवला आहे. नाश्ता वगैरे झालेला आहे, पण मुलांना दूध बॉर्नविटा प्यायचा आहे.
रहेंगे, हम हमेशा साथ रहेंगे, है ना बेटा? समझ में आ गया ना शिनचैन? बताओ। हाँ, अब मुझे सब समझ में आ रहा है, अच्छे से समझ में आ रहा है। ये बहुत ही इंटरेस्टिंग चीज है। मैंने सही कहा ना मॉम? हाँ?
काय करतो शव? काय करतो?
मी दूध पित आहे.
हा, आता आंघोळ करणार ना दूध पिल्यावर?
हा. आंघोळ.
इथं स्वरा पण दूध पितीये. आता स्वरा जाईन स्कूलला.
मी आंघोळ करून जाणार नाही.
हा, स्कूलमध्ये जाणार आहे तू.
हा.
आता स्वरा पण जाईन स्कूलला. तिचं झालेलं आहे आवरून. आता एक पाच मिनिटामध्ये तिची बस येईन. तर पिल्लूला आता आंघोळ घालायची आहे. तर आज ही नवीन चटई आणलेली आहे. तर कशी वाटते डिझाईन, रंग नक्कीच सांगा.
तर इथं मी बनवत आहे शौर्यसाठी साधं वरण. तर इथं दिलेले आहे मस्तपैकी लसणाची फोडणी. तर लसण लाल झाल्यानंतर याच्यामध्ये घालायची आहे हळद आणि हळद परतल्यानंतर आपली शिजवलेली डाळ घालायची आहे. तर असं साधं वरणसुद्धा खूप छान लागतं. तर तुम्ही पण कधीतरी असं वरण बनवता का? मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इथं वरणाला मस्तपैकी अशी कडकडीत उकळी आलेली आहे. तर साधं वरणसुद्धा खूप छान लागतं. तर कधीतरी वेगळं पण मी ट्राय करते. त्यानंतर आमच्यासाठी बनवलेले आहे वांग बटाट्याची रस्सा भाजी. तर साध्या सिंपल पद्धतीनेच वाटण न घालता बनवली आहे. त्याच्यानंतर इथं आहे चपाती. आणि सकाळी स्वराला डब्यासाठी मी डफाचा मसाले भात बनवलेला, त्यात बटाटा पण टाकलेला आहे, तर तो सुद्धा आहे.
नको.
अच्छा केला याचं काम थोडी करायला किती वेळ लागेल रे?
घे, तुलाच ठेव शौर्य, दोन्ही पण ठेव.
का केसाची काळजी Introducing
ते काय गल्ल्यात जातात? काय दिले बापूला पैसे?
Indica Easy Shampoo.
इकडे या, मला पप्पे दे, चल इकडे या.
चला चल
चला चला, आम्ही आम्हाला पप्पा दे,
Always.
चल मम्मा.
बापरे,
पप्पा दे आम्हाला.
जिनका बस नाम ही काफी है। सी I D वापस आ रहा है आज से रात दस बजे सोनी एंटरटेनमेंट टेलीविजन पर।
मला आईला दे,
ओ हीरो, शॉट मध्ये थोडी ऍक्शन घाल.
बाबाला.
तुम्ही स्निकर्स खा, भुकेमुळे तुम्ही रोहित शेट्टी बनता.
ठेवा.
Okay sir.
Tata, खाऊ खा बर का.
हंगर भल्या भल्यांना बदलून टाकते.
अगं पण याचं काय?
भूक लागली?
तर आज मम्मी, बहीण, पप्पा मला शौर्य स्वराला भेटायला आले होते. तर आता घरी गेलेत. तर मला वाटतं एक दोन तास होते ते. त्यांना जेवायचा आग्रह केला पण नाही थांबले. तर चहा वगैरे झाला, आमचं स्नॅक्स पण झालं. शौर्याला काय आणलंय? शौर्य आणि स्वराला पेन आणलेत युनिकॉर्नचे. तुझा कोणता आहे बाबू?
अरे
कोणता?
हर्षी तिंका तो यायला नाव हर्षी तिंका तो जाऊ हर्षी तिंका नाव
काय करतो? हॉर्सी ट्विंकल
हर्षी तिंका तो हर्षी तिंका तो
ह्यांचे नाव आहे ते.
हा.
छान आहे. आता हा पेन बघितला तर खूप म्हणजे खूप साधा आहे आतमधून, पण हे जे कार्टून बनवलेलं आहे अट्रॅक्टिव्ह, याच्यामुळे मग मुलं त्याच्याकडे आकर्षले जातात. तर हे दुकानवाले पण खूप हुशार आहे, असं मुलांना अट्रॅक्टिव्ह वाटेल अशा गोष्टी आणतात आणि आपली मुलं पण मग ते घेण्याचा आग्रह करतात. याची किंमत वीस रुपये, पण जर आपण याची क्वालिटी बघितली तर पेन काही इतका छान नाही आहे, पण हे जे वरचं कवर आहे ते आहे छान. तर असू द्या. आणि दोन मुलं असले की दोन त्या गोष्टी घ्याव्या लागतात, नाही तर मग एकच असं घेतलं तर दोघांची भांडणं होतात. त्याच्यामुळे हे दोन घेतले ते. आता शौर्य तर काय पेन वापरत नाही, पण हे जे कार्टून आहे हे पाहून मग दोघांची भांडणंच होणार.
इथं बघा चाललेलं आहे, स्वरा बघतीये टी व्ही, क्लासवरून आली आहे. त्याच्यानंतर शौर्य पण टी व्ही पाहतोय. तर मम्मी आलते तेव्हा दोघंही खूप खुश झाली होती. तर शौर्याचं तर तुम्हाला माहिती आहे किती बडबड असते आणि ते असले की जरा जास्तच बडबड करत असतो तो. तर आता शौर्याला पैसे दिले आहे ना बाबांनी, दोघांना पैसे मिळालेत आजोबांकडून है ना.
हा.
आणि खाऊ नाही आणला तुला आईने? खाऊ नाही आणला होय रे?
काय?
तुला आईने कोणता खाऊ आणला ना दाखवला दाखवणार तू आज?
हा.
बघू इकडं.
ओय, ओय.
शौर्याला आमच्या खाऊ दाखवायचा आहे, आईने कोणता आणलाय.
बिस्किटे बिस्किटे.
तर शौर्याचा आग्रह असतो, त्याला दाखवायचं असतं काय काय आणलंय ते. नाव पण सांगायचं,
काय?
सांगतोय की तू.
केक.
परत सांग.
चॉकलेट.
अरे वा,
काय आहे?
बघू. बघितलं का शौर्याला किती आवड आहे दाखवायची. काय ते खोल बरं, तुला येतं का खोलायला? खाली ठेव.
लाडूला.
लाडू आहे, खाली ठेवा.
हा. दाखव.
हम्म, खोला. डिंकाचे लाडू वाटतं. हम्म, इकडं बघ.
काय?
मम्मीने डिंकाचे लाडू आणलेत. त्याच्यानंतर आहे चॉकलेटची सोनपापडी, चॉकोज, चॉकलेटचा केक आणि बिस्किटचा पुडा. तर सगळ्या मुलांच्या आणि माझ्या आवडीचं आणलेलं आहे. तर आता मुलं पण खुश आहेत. तर त्यातले केक संपवले त्यांनी थोडेफार. आता बाकीचं जे आहे ते उद्या आता चालू होईल दिवसभर. तुझ्या आवडीचं काय आहे याच्यातलं?
मला आवडतं.
सोनपापडी आणि
हा, तर मुलं मुलांना सोनपापडी जी चॉकलेटची ती खूप आवडती, त्याच्यामुळे मग चॉकलेटची आणलेली आहे.
मला मला तर चॉकलेट आवडतं.
ते लाडू पण खायचे डिंकाचे,
लाडू मला काय लाडू नाही आवडत.
छान असतात, हेल्दी असतात बाबू ते.
मम्मा मम्मा, अजून काही लाडू खायला ताण नाही आहे.
काय नाही
अजून काही लाडू दात नाहीये.
तहान नाही का भूक नाही?
दात नाही.
मला डिंकाचे लाडू खायला दात नाही.
दात नाही, दात नाहीये तुला.
नाही.
हा,
हा.
तर शौर्याला डिंकाचे लाडू खायला दात नाहीये म्हणतो आणि बाकीचं सगळं गोड खातो. गुलाबजाम जर कुठं आम्ही कार्यक्रमात गेलो तर त्याचा गुलाबजामवरच ताव असतो, तो जेवण तर कधी करतच नाही कुठल्या कार्यक्रमात. आणि आता म्हणतो हे लाडू खायला दात नाहीये. तर ह्या शौर्य आहे ना असंच नाटकी आहे. आमच्या दीदीला सगळं चटपटीत खायला आवडतं, जसं की फरसाण. अजून काय आवडतं?
मला
लसूण शेव.
लसूण शेव, ज्याने ॲसिडिटी तयार होती ते सगळं आवडतं आम्हाला.
मला मला
आणि पिल्लूला गोड आवडतं सगळं खायला.
मला बिस्किट आवडतं, चॉकलेट आवडतं, बिस्किट आवडतं, बिस्किट आवडतं, चॉकलेट आवडतं, पापडी आवडती.
हम्म, अशा आहे माझ्या मुलांच्या आवडी. तर चला मग आता स्वयंपाक म्हणून आपला करणार नाहीये, आपल्यालाच करायचं आहे. तर चला स्वयंपाक करून घेते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, कारण स्वयंपाकाचा व्हिडिओ तर रोजच असतो. आज थोडासा काहीतरी वेगळा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू लवकर उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
घ्या.